तुमच्यात खूप टॅलेंट आहे, स्वतःला कधीही कमी लेखू नका. विद्यापीठाच्या युवा महोत्सवात सदतीसहून अधिक इव्हेंट्सचा समावेश आहे. त्यातील एकाची निवड करून त्यासाठी चांगलं योगदान द्या. प्रामाणिकपणे काम केल्यास निश्चित यश मिळेल, असं प्रतिपादन शिवाजी विद्यापीठ विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर पी टी गायकवाड यांनी केलं. युवा महोत्सव माहिती कार्यशाळेत ते बोलत होते. शिवाजी विद्यापीठ विद्यार्थी विकास विभाग आणि डी आर माने महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं युवा महोत्सव माहिती कार्यशाळा पार पडली. कार्यशाळेला शिवाजी विद्यापीठ विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर पी टी गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. युवा महोत्सवाच्या निमित्तानं तुमच्यातील कलागुणांचा शोध घेतला जाणार आहे. Kolhapur ही कलानगरी असून पहिली फिल्म इंडस्ट्री Kolhapur आत निर्माण झाली आहे. इथं चांगली चित्रनगरी विकसित करण्यात आली आहे. त्यातून करिअर करण्याची मोठी संधी असल्याचं डॉक्टर पी टी गायकवाड यांनी सांगितलं. शिवाजी विद्यापीठाच्या युवा महोत्सवात सदतीसहून अधिक इव्हेंट असतात. त्यातील एक इव्हेंट निवडून त्यासाठी चांगलं योगदान देऊन प्रामाणिकपणे काम केल्यास निश्चित यश मिळेल, असं डॉक्टर गायकवाड यांनी सांगितलं. प्रभारी प्राचार्य डॉक्टर नीला जोशी, सिनेट सदस्य अमरसिंह राजपूत, डॉक्टर आदिनाथ गाडे, हसीना मालदार यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी डॉक्टर आर एच अतिग्रे, दीपक बिडकर यांच्यासह जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते.